कोणाकडून करायची आता सुरुवात आपण नाही केली इथं पत्रक दाखवले तुम्हाला हे पत्रक इच्छा अगोदर आता आपण बोललो आपण काय बोलतो आपण म्हणजे ओपन बोलतो बोल आपण बोल काय आप कानात बोललो आणि नंतर असं म्हणत नाही ते मी नव्हतो बोललो आपण बोललो पण सुरुवात हे लोक करतात गेल्या काही वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात आणि हे पत्रक वाटले त्या पत्रकावर काय लिहिलं तुम्ही वाचलं का वाचलाय सगळ्यांनी दिसतं का लांबून वरतून दिसलं का तुम्हाला याच्यावर सगळं मजकूर लिहिलेलं आहे मजकूर वाचलाय नाही का वाचून दाखू मी ईद की खरेदी आपण सही करे आपना खायगा निकालेगा गैर खायगा हथियार निकालेगा और फिर उस हत्यार को लेकर तुम्हारे घर और मस्जिद पर भगवा झंडा नोट मला वाचता येत नाही जरूर ते वाचायचे नाही आपल्याला शिकायचे नाही पण ही सुरुवात बऱ्याच वर्षापासून आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपली जकात बंद झाली पण ह्यांची ही जकात अजून चालू आणि मग ह्या लोकांचं चालल्यात ते पत्रक आमच्या पुरुष आम्ही जाऊ द्या जाऊ द्या जा। जा। समाजात तेढ नको निर्माण व्हायला जाऊ द्या जाऊ द्या समाजात तेढ नको निर्माण व्हायला पण आज हा थांबायला तयार नाही त्यांच्यातल्या काही जबाबदार लोकांचं त्यात सांगितलं ना जिम्मेदार लोकोने पोहोचाय आम्ही त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा असं करू नका याच्यातनं जातीवाद जा। पसरण्याचं काम होतं पण ते थांबले का मग आपण एक वेळा सांगू दोन वेळा सांगू तीन वेळा सांगू आता किती वेळा सांगणार मग आपणही सांगितलं काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकडून खरेदी कर मग आता सुरुवात या लोकांनी केली तर आपण काय त्याच्यामध्ये चुकीचं सुरुवात जर आपण केली असेल तर वेगळी गोष्ट मग आज ही जर परिस्थिती असेल तर या सगळ्या गोष्टीवर आपल्याला विचार करण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झालेली